और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अपलायसेज के साथ ब्रांडेड एयर कंडीशनर्स बेस्ट ब्रांड, बेस्ट के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में एयर कूलर जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए सिंगल डोर रेफ्रिजरेटर डबल डोर रेफ्रिजरेटर इन्वर्टर बैटरी डीप फ्रीजर्स कूलर एलईडी टेलीविजन सेमी फुल्ली उल्हासनगर कॅम्प चार मधील वीटीसी ग्राउंड शेजारील गीता कॉलनी मध्ये नशिबाज तरुणांनी बारा चारचाकी गाड्यांच्या काचा फोडत चालकाला मारहाण केल्याचा प्रकार समोर आलाय प्राप्त माहितीनुसार गीता कॉलनी मधील गणेशोत्सव मंडळाने सोमवारी सायंकाळी बेकायदेशीरित्या विसर्जन मिरवणूक काढली होती या मिरवणुकीत दोन गटांमध्ये वाद झाला होता हा वाद तात्पुरता सोडवण्यात आला होता रात्री परिसरातील तरुणाने नशा करून गीता कॉलनी येथील गल्लीत उभ्या केलेल्या बारा गाड्यांच्या काचा फोडल्या त्यानंतर या तरुणांनी मुख्य रस्त्यावर उभ्या असलेल्या मद्याच्या ट्रकची तोडफोड करत चालक सुरेश नायक याला मारहाण केली आहे क्या पुनः एकदा विठ्ठलवाड़ी पुलिस थाने हद्दीत दहशत मजवना नशीबास तरुण उच्छाद वाढ़िया मिलता है आपके साथ क्या घटना होगी मेरा नाम है सुरेश नायक है मैं रात के मतलब अपने अनिल टेटस के यहाँ दुकान पे मतलब अपनी गाड़ी लेके आया था मतलब सुबह पाँच बजे के बाद और साढ़े पाँच बजे के बाद में छः लोग आए और हमारी गाड़ी के अब आ आके और पत्थर मारना चालू करा और काफ़ी पत्थर मारने के बाद में दो पत्थर का शिकार में हो गया इसकी वजह से अपने पुलिस वालों को बुलाया इनको भी बताया कि बोले फल उसके बाद में बदमाश लोग सारे भग गए उसके बाद तक किसी का पता नहीं चला है इधर किधर लगाया आपको मेरे को एक चेहरे पे लगा है और एक इधर सिर पे लगा है ये दो दो जगह का मेरे को चोट आई है बस मजा नशाल गुरुदत्त तो चोलकर है आ, मी गीता कॉलनी रहना रहीवासी है आम गाड़े लग गाड़ी लगेल तो माजी गाड़ी है इको स्कूल वैन ली चलते तर सकाळी आम्ही उठून आलो तर बघितल्यानंतर की त्याचा पुढचं जे विंडशिल्ड आहे पुढचा ग्लास जे आहे ते फोडलं गेलेलं आहे तर इथे रात्री गणपती विसर्जन झालं होतं तर त्या गणपती विसर्जनामध्ये रात्री जवळपास अकरा साडे अकराच्या दरम्यान झालेला तर त्यावेळी त्या लोकांमध्ये आपसात भांडण झाले आणि त्या भांडणामुळे त्यांनी सकाळी प विसर्जनानंतर आल्यानंतर गांजा चरस वगैरे ओढला आणि दारू वगैरे प्यायला त्याच्यानंतर त्यांनी बिअरच्या बॉटल्याने गाडी फोडल्या आहेत दगडाने गाडी फोडलेल्या आहेत आणि त्याच्यानंतर ते बाहेर ट्र आ, ट्रक आहे मैद्यावाल्याचा त्या ट्रक फोडलाय त्याच्या ग्लास फोडले ते त्या ड्रायव्हरला मारलाय त्यांनी त्याला डोक्याला मार लागलाय चेहऱ्यावर फेसवर समोर मार लागलेला आहे आम्ही पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दिली आहे कंप्लेंट झालेली आहे त्यांच्यावरती एफ आय आर केली एक बँडवाला होता त्याच्याशीला आम्ही पोलीस स्टेशनमध्ये उचलून दिलेला आहे आणि त्याच्यानंतर पोलीस इथे तपासासाठी येऊन गेली त्यांनी इथे सगळं प्रकरण बघितलं आहे त्यांनी पंचनामा करून गेलेले आहेत आणि आता, जे जे आ, आ, आता आ, ते जे पुढे प्रकरण आणि जे काही घडलं आहे त्या मॅटरला ते पूर्णपणे सॉल्व करण्याची आम्हाला त्याने स्वीकृती दिलेली आहे आणि सगळं मॅटर आता हळूहरपणे सॉल्व्ह होईल आमची फक्त एवढंच आहे पोलीस प्रशासनकडनं की आमच्या ज्या गाडीचं नुकसान झालेलं आहे ते फक्त जे लोकांनी केलेलं आहे त्यांच्याकडनं ते भ भरून मिळावी आणि इथे काही जे काही घटना घडल्या आहेत हे पुढे असं व्हावं नाही फक्त त्याच्यासाठी थोडंसं आमचं लक्ष द्यावा इथे एरियाचे लोक आहेत जे इथे राहतात मागे रहिवाशी आहेत त्यांच्याकडन ह्या सगळ्या घटना घडलेल्या आहेत आणि हे पहिल्यांदा नाही झालं याच्या अगोदर पण आमची जी गाडी होती स्कूल वॅन आहे इको ती बाहेर उभी होती त्या त्याला तर पूर्णपणे त्यांनी काच वगैरे आहे। जे आहेत पुढचं मागचं जे ग्लास इव्हन डोरचे पण जे ग्लास आहेत पूर्णपणे फोडलेलं आणि मोठे मोठे दगड घातलेले त्यांनी त्यावेळी तर त्यावेळी पण सुद्धा आमचं खूप मोठं नुकसान झालेला भाई हम रात को इधर रिक्शा लगा के गए सोने के लिए घर पे रात को बारह बजे धंधा करके आए उसके बाद से हम लोग जाने के बाद सुबह पाँच बजे के बाद ये हादसा हुआ है हमको मालूम नहीं था बाकी जिसको मालूम था वो कोई बता नहीं रहा है आठ दस लोग थे इधर हम लोग की गाड़ी नुकसान हुई है कितनी गाड़ी के नुकसान हुई है कम से कम दस से बारह गाड़ियाँ हैं लाइन में उसमें चार गाड़ी बच गई है बाकी सब हमारा गाड़ी टूट गए आपका नाम क्या और हीरा का नाम क्या है गीता कॉलोनी अनिल सहानी इस बारे में पुलिस शिकायत की आपने हमने करके आई विशेष म्हणजे मंगळवारी आणि गणेशोत्सव मंडळांनी पितृपक्ष काळात विसर्जन मिरवणूक काढत मनमानीपणे वाहतूक कोंडी केली होती ब्युरो रिपोर्ट स्वानंद मीडिया उल्हासनगर ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूज ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वर क्लिक करा